नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या नायगाव इथे. आपण बघतो मोठ्या प्रमाणामध्ये आज आत्ताच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते वडाचं मोठ्या प्रमाणामध्ये नदीकाठी झाडं लावून झालेले आहे. तर आपल्यासोबत नायगाव येथील सरपंच, आपलं BDO साहेब आलेले आहे. सर, काय सांगाल या संदर्भामध्ये? आत्ताच आपण रंग माझा वेगळा याचं उद्घाटन केलं, काय सांगाल?
प्रत्येक गावात माननीय जिल्हाधिकारी साहेबांचं आज आगमन झालं. त्यांनी मागील महिन्यापासून आवाहन केलेलं होतं की 10 जुलै रोजी प्रत्येक गावात वडाचे 5 झाडं लावावी. त्या कार्यक्रमाचा शुभारंभ आज नायगाव येथून झालेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, वन विभागाचे अधिकारी, पंचायत समिती तसेच महसूलचे सर्व अधिकारी, पदाधिकारी यांची सर्वांची मदत झालेली आहे. याच कार्यक्रमासोबत आज काम नदी हे पुनर्जीवन त्याचं पण शुभारंभ या गावातनं झालेला आहे. या बाबतीत माननीय कलेक्टर साहेबांनी खूप मोलाचे मार्गदर्शन केलेले आहे. तसेच प्रत्येकाने झाड लावावे, त्याच्यामुळे तापमान वाढ जी भविष्यात होणारी आहे ती रोखता येईल. त्याचप्रमाणे या दोन्ही कार्यक्रमांसोबत एक स्वच्छतेबाबत माननीय देसले सर, जे स्वच्छता व पाणी पुरवठा डेप्युटी CEO साहेब आहेत, ते त्यांनी पण स्वच्छता, ओला सुका कचरा हे वेगवेगळा करावं या बाबतीत सर्व गावकऱ्यांना आवाहन केलेले आहे घरोघरी जाऊन. असे हे 3 कार्यक्रम यावेळी संपन्न झालेले आहेत आणि लोकांनी पण मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला.
आपल्यासोबत आहे देसले सर. सर, काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, मी राजेंद्र देसले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी व स्वच्छता. आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी एक गाव तेथे वडवृक्ष लावण्याबाबत मोहीम शुभारंभ केलेला आहे. त्याच मोहिमेच्या शुभारंभासोबत एक नवीन पण अभियानाचा शुभारंभ झालेला आहे, जो राज्य शासनाचा उपक्रम आहे. स्वच्छतेचे दोन रंग आहेत, एक ओला हिरवा आणि सुका निळा, असे हे स्वच्छतेचे दोन रंग आहे. या दोन रंगांबाबत प्रत्येक ग्रामस्थांना आवाहन करणार आहोत आपण आणि काम करणार आहोत. प्रत्येक गावामध्ये 5 संवादनक म्हणून नेमणूक झाले. सरपंच, उपसरपंच, अंगणवाडी ताई, आशाताई, जलसुरक्षक, ग्रामरोजगार सेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी गावातल्या प्रत्येक कुटुंबाला भेट देऊन स्वच्छताबाबत महत्त्व प्रत्येक ग्रामस्थाला, प्रत्येक कुटुंबाला पटवून द्यायचं आहे. आणि या स्वच्छता पटवून देताना प्रत्येक गावामध्ये वैयक्तिक शौचालयाचा बांधकाम, त्याचा वापर, त्याची स्वच्छता व निगा, तसेच सार्वजनिक शौचालय जर प्रत्येक गावात असतील तर त्याची देखभाल, दुरुस्ती, त्याचा वापर, तसेच सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनचं जी काही आपण योजना अभियान अंमलबजावणी करतो त्याच्या अनुषंगाने घनकचरा हा विलगीकरण होणं आवश्यक आहे. त्याच अनुषंगाने ओला हिरवा आणि निळा सुका कचरा हा वेगवेगळा होऊन त्या आपल्या घनकचरा व्यवस्थापनमध्ये जायला पाहिजे. तसंच गावातले गटारीचं पाणी, इतर ब्लॅक वॉटर, ग्रे वॉटर हे जे आहे हे व्यवस्थित व्यवस्थापित व्हायला पाहिजे. याच्याबाबत जनजागृती करायची आहे. महिला गाळ व्यवस्थापन करायचं आहे, प्लास्टिक व्यवस्थापन करायचं आहे. असे विविध उपक्रमाची माहिती प्रत्येक कुटुंबाला व्हावी आणि प्रत्येक कुटुंब स्तरावर हा कचरा विलगीकरण होऊन त्याचं व्यवस्थापन व्हावं याच्यासाठी हा स्वच्छतेचे दोन रंग हे अभियानाचा शुभारंभ झालेला आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये या अभियानाद्वारे प्रत्येक कुटुंबाला भेट होऊन या स्वच्छताविषयी जनजागृती होणार आहे. धन्यवाद.
सोबत आहे आत्ताच खाम नदीमध्ये वडाचे 5 वृक्ष प्रत्येक घरोघरी वृक्ष लावण्याचं त्यांना गावामध्ये केलेलं आहे. आपल्यासोबत आहे छाया वानखेल मॅडम. मॅडम, काय सांगाल?
नमस्कार, मी छाया बानखेले, वनक्षेत्रपाल, सामाजिक वनीकरण परिक्षेत्र गंगापूर. आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते एका गावामध्ये वडवृक्ष अंतर्गत 5 वडाची लागवड झालेली आहे. माननीय पंतप्रधान यांच्या संकल्पनेतून एक पेड माँ के लिए या कार्यक्रमाचा पण शुभारंभ 15 जूनपासून झालेला आहे. आम्ही ग्रामपंचायतीला जे रोपं वाटप करणार आहोत त्याच्यातून सर्व गावकऱ्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी ग्रामपंचायतीमधून एक झाड आपल्या आईच्या नावे लावून त्याचं संवर्धन, संगोपन करायचे, ते झाड व्यवस्थितरित्या जगवायचे. धन्यवाद.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर. आमच्या व्हेरॉकच्या अभियान माझी नदी खाम स्वच्छ नदी या अभियानांतर्गत व्हेरॉक ग्रुपच्या अंतर्गत आपण या खाम नदीचं पुनर्जीवन पुन्हा करतोय. या नायगाव आणि बकालनगरमध्ये आपण घनकचरा व्यवस्थापनचं काम हाती घेतलेलं आहे आणि सगळ्या नागरिकांना घरोघरी कचऱ्याचं वर्गीकरणाविषयी माहिती देतोय. ओला कचरा, सुका कचरा आणि घातक कचरा या तीन प्रकारे नागरिकांनी घरातूनच कचऱ्याचं वर्गीकरण करून द्यावं आणि आपल्या कचरा हा व्यवस्थित घंटागाडीमध्ये द्यावा यासाठी आम्ही सर्व नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर खाम नदी स्वच्छ होण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व नागरिकांना आवाहन केलेलं आहे की आपल्या घरातील कचरा हा घंटागाडीतच द्यावा, कुणी उघड्यावर, रस्त्यावर किंवा नालीमध्ये किंवा खाम नदीमध्ये टाकू नये आणि आपल्या खाम नदीचं पुनर्जीवन करावं यासाठी आम्ही इकोसत्वच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत. तरी सर्व नागरिकांना आणखी आम्ही आवाहन करतो की आपल्या कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावावी, ओला कचरा, सुका कचरा वेगळा करून आपल्या घंटागाडीतच द्यावा, ही नम्र विनंती. धन्यवाद.
एक घरी मुळे सर. सर, आताच काय सांगाल कार्यक्रमासंदर्भात?
ग्रुप ग्रामपंचायत जोगेश्वरीच्या अंतर्गत आज रोजी सामाजिक वनीकरण आणि खाम नदी पुनरुज्जीवन कार्यक्रम या मोहिमेच्या अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या शुभ हस्ते जलपूजन आणि 5 वटवृक्षाची या ठिकाणी लागवड सर्व गावकऱ्याच्या उपस्थितीमध्ये मोठ्या थाटामाटात या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि आज रोजी 700 झाडं लावण्याचा संकल्प हा नायगाव बकवालनगर येथील गावकऱ्यांनी केलेला असून असे 700 झाडं लावण्यात येतील आणि जी खाम नदीचं पुनरुज्जीवन आहे यासाठी सेवाभावी संस्था जी इकोसत्व संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून तसेच इतर सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून हे सर्व खाम नदीचं पुनरुज्जीवन हा कार्यक्रम हा शुभारंभ हा जिल्हाधिकारी महोदय यांच्या हस्ते झालेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.